डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या दीक्षांत सोहळ्यात वर्षभरात डॉक्टरेट पदवी मिळालेल्या संशोधकांपैकी प्रत्येक विषयाच्या एका संशोधकास संधी देण्याचा निर्णय व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीत घेण्यात आल्याची माहिती एका सदस्याने दिली.
विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेची बैठक कुलगुरू डॉ. विजय फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी झाली. या बैठकीत एकूण 32 विषयांना मंजुरी देण्यात आली. त्यामध्ये 13 जून रोजी विद्यापीठाच्या 64व्या दीक्षांत सोहळ्यात ऑक्टोबर नोव्हेंबर 2022 आणि मार्च एप्रिल 2023मध्ये पदवी, पदव्युत्तर पदविका अभ्यासक्रमाच्या उत्तीर्ण आणि MPhil, PhD पदवी पात्र स्नातकांना त्या त्या पदव्यांचा अनुग्रह करण्यासंबंधी प्रस्ताव मंजूर करण्यात आला. यावेळी PhD धारक संशोधकांना पाहुण्यांच्या हस्ते पदव्यांचं वाटप देखील करण्यात येणार आहे. यावेळी सर्व पाहुण्यांच्या हस्ते पदवीधारकांना PhD पत्र देण्याचा आग्रह धरला. मात्र राज्यपाल तथा कुलपती ऑनलाईन उपस्थित राहणार असल्यामुळे त्यांनी दिलेल्या वेळेमध्येच कार्यक्रम पूर्ण करायचा आहे. त्यामुळे दीक्षांत सोहळ्यात राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस हे ऑनलाईन पद्धतीने सहभागी आहेत. त्याशिवाय राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती असेल. तर दीक्षांत मार्गदर्शन CAIRचे संचालक डॉक्टर आशिष लेले करणार आहेत. मात्र कुलपतींच्या प्रोटोकॉलनुसार कार्यक्रम होणार आहे. त्यात वेळ कमी मिळत असल्यामुळे त्यामध्ये PhD धारकांना पदवी प्रदान करण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे. यामुळे संशोधकांना पदव्यांचं वाटप करण्यासाठी अवधी 23 मिनिटे मिळतोय. त्यामध्ये प्रत्येक विषयाच्या एका PhD धारकास पाहुण्यांच्या हस्ते पदवी देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं एका सदस्याने सांगितलं. मागील वर्षी दीक्षांत सोहळ्यात संशोधन विद्यार्थ्यांनी पाहुण्यांच्या हस्ते पदवी मिळाली नसल्यामुळे गोंधळ घातला होता. Bureau report, AIN news, Sambhajinagar.